गंध नव्याचा भाग 3. परतीचा प्रवास. बसमध्ये या सगळ्यांमध्येच संध्याकाळ झाली होती आणि घरी जाण्यासाठी निघतात. बस परतीच्या वाटेवर आहे आणि सूर्य मावळतोय. काही मुलं खूप दमल्यामुळे झोपलेली होती. काव्या पिहूच्या खांद्यावर डोकं ठेवून होती. विराट बाजूच्या सीटवर होता आणि काव्या व पिहूलाच बघत होता. विराट, तुमच्या शब्दांमधून मला माझ्या पत्नीची आठवण येते. तिचं बोलणं, तिचं समजावणं आणि तुमचं हे शांतपण. जणू मी पुन्हा काहीसं गवसलेलं. पिहू शांतपणे, हळव्या आवाजात, मी कधीच आई झाले नाही, पण काव्यामुळे मला पहिल्यांदा आईसारखे वाटले. क्षणभर दोघं शांत झाले. बस हलके हलके पुढे जात होती आणि सूर्य क्षितिजावर येत होता. असंच सगळ्यांचा दिवस निघून गेला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी शाळा. संध्याकाळचे 5 वाजले होते. शाळेचा दिवस संपतोय. मुलांची गडबड शांत होत चालली होती. वर्ग रिकामे होत होते. एकटीच वर्गात पिहू बसलेली मुलांनी रंगवलेले चित्र हातात घेऊन पाहत होती. डोळ्यांत थोडी थकवा, पण एक समाधानी स्मित. तेवढ्यात रोहिणी मॅडम येतात. रोहिणी मॅडम, आज काय? वर्गाच्या भिंतीपेक्षा तूच जास्त रंगीत वाटतेस. पिहू हसते. मुलांनी केलेल्या चित्रात मी माझं हरवलेलं रंगीत जग शोधतंय. रोहिणी थोडं हसून, आणि शोधताना पुन्हा एकटं पडायचं नाही हां. पिहू, मी एकटी आहे मॅडम, पण आता ती एकटेपणाची सवय मला जड वाटत नाही. उलट माझी सवय झाली आहे त्याला. रोहिणी, कधी कधी वाटतं पिहू, तू खरं एकटी जगण्याऐवजी कुणाला तुझं खरं मन दाखवलं पाहिजेस. पिहू काही न बोलता खिडकीबाहेर बघते. सूर्य मावळतोय. एकटा सूर्य, एकटी ती. संध्याकाळचे 6:30 वाजले होते. पिहू घरी पोचते. दार उघडाच होता. तिची आई घरात रागाने बोलत होते. हातात चहा ठेवलेला कप आणि डोक्यावर साडीचा पदर लोंबकळलेला होता. आई रागाने, किती वाजता यायचं ठरवलंय तू? घर म्हणजे लॉजिंग अँड बोर्डिंग हॉस्टेल नाही. स्नेहा मध्येच बोलते. आई, मी स्वयंपाक केला आहे, भांडी घासली आहेत. ताई थोडी थकली असतील ना? आई स्नेहाकडे ओरडत, तुला आता तिचं वकील व्हायचंय का? आधीच माझं नशीब खोटं. एक मुलगी घटस्फोट घेऊन आली आणि दुसरी तिच्या मागे लागली. पिहू काही न बोलता आत जाते. तिच्या चेहऱ्यावर दुःख नाही, पण एक सवयीचं शांतपण आवरण होतं.
अशा तणावाच्या वातावरणात कोणीही पोटभर जेवले नव्हते. स्नेहा आणि पिहू रात्री 9 वाजता बेडरूममध्ये स्नेहा झोपायला येते. पिहू अजूनही खिडकीत उभी होती. वाऱ्याशी जणू काही बोलत आहे. स्नेहा, ताई, तू एवढी शांत कशी राहतेस? आई दररोज टोचते आणि तू फक्त गप्प. पिहू, गप्प राहणं म्हणजे हार मानणं नसतं गं. कधी कधी बोलणं म्हणजे नातं तोडणं असतं. स्नेहा, पण आता तू कुणाला तरी हसताना बघतेस. डोळ्यांत हळवं काही आहे. तो विराट आहे का? पिहू हसते, पण लाजते सुद्धा. तो आहे वेगळा. त्याच्या डोळ्यातही तुटकेपण आहे, पण त्याच्या शांततेमध्ये आधार आहे. स्नेहा हसून, मग एकदा स्वतःशी प्रामाणिक हो आणि स्वतःला परवानगी दे प्रेमासाठी. असंच दोघींनी इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या आणि झोपी गेल्या. दुसरीकडे विराटचं ऑफिस. रात्री 10 वाजले होते. विराट आपल्या ऑफिसच्या टेरेसवर उभा राहून दूरवर शहर झगमगते ते बघून त्याचं मन शांत दिसत होता. त्याला बघून आदित्य त्याच्या जवळ येतो. आदित्य, दादा, मी बघतोय तू हल्ली खूप विचारात असतोस. काही सांगशील? विराट हळू आवाजात, माझ्या मनातलं काही सांगण्याइतकं सहज नाही. पण जेव्हा पिहू असते तेव्हा वाटतं हे सगळं बोलणं ती आधीच ऐकत असते. आदित्य, म्हणजे तू तिच्यात अडकतोय? विराट थोडं हसतो. अडकणं नाही, तिच्या उपस्थितीत सावरतोय. दुसऱ्या दिवशी सकाळी विराट पुन्हा वेळेआधी शाळेत पोचतो. पिहू मोकळ्या जागी एका झाडाखाली मुलांना काहीतरी शिकवत असते. ती त्याला पाहते आणि हलकी हसते. पिहू, आज पण लवकर? काही विशेष? विराट, विशेष म्हणजे तुमचं हसणं, ते बघायला आलो. पिहू हे ऐकून ती थोडी गोंधळते. विराट गंभीर होऊन, तुमचं हसणं फार काळापासून बंद वाटतंय. मी त्याला परत आणू शकतो का? पिहूचे डोळे ओलावलेले होते. काही भावना आहेत ज्या बोलता येत नाहीत, पण त्याचं अस्तित्व शब्दांपेक्षा मोठं असतं. विराट तिचा हात हलकासा धरतो. विराट, मग त्या भावना जगायला हव्या, लपवायला नाही. विराट आणि पिहू खूप वेळ एकमेकांसोबत मन मोकळे करत होते.
विराट आणि काव्या घरात अभ्यास करत होते. विराट तिच्याजवळ बसतो. विराट, काव्या, जर बाबा कुणाला पुन्हा आपल्या आयुष्यात आणेल तर तू नाराज होशील का? काव्या गंभीरपणे, जर ती व्यक्ती पिहू मॅडम असेल तर. मला सखी मिळेल, आई नाही, पण एक अशी माणूस जी मला समजते. विराट तिला मिठी मारतो. दोघेही हसतात. शाळा. सकाळचे 9:30 वाजले होते. विराट काव्याची शाळेची तयारी करून देत होता. इकडे पिहू सगळं आवरून शाळेत आली होती. आज वर्गात पालक दिवस होता. त्याची पिहू वर्गात तयारी करत होती. मुलांचे पालक येणार होते. ती टेबलावर काव्यासाठी खास कार्ड ठेवते. दरवाजातून विराट आत येतो. नॉर्मल कपड्यात. काव्याबरोबर. विराट हसत, आजचा दिवस फॉर्मल नाही वाटतं, म्हणून मी सुद्धा थोडं वेगळे कपडे घातलेत. पिहू हसते. तुमचं वेगळं असणं आता माझ्यासाठी साधं होत चाललंय. दोघं हळूहळू एकत्र तयार केलेल्या हस्तकलेची स्टॉल बघतात. काव्या दुसरीकडे जाते. विराट, तुझ्यामुळे काव्या बदलली आहे. आधी ती फार गप्प होती, आता ती रंगांनी बोलते. पिहू, ती माझ्यासारखीच आहे. दोघींच्या आयुष्यात आई शब्दानं एक रिकामी जागा ठेवली. मी तिच्या रिकाम्या जागी हसणं भरायला शिकवते आणि ती माझ्या एकटेपणात रंग. तेवढ्यात इतर पालक येतात. विराट दूर सरकतो, पण दोघांमधला तो मूक संवाद डोळ्यांमधूनच चालू असतो. आज पालक मेळावा पार पडला होता, याची पिहूला खूप आनंद होत होता. पिहूचं घर. संध्याकाळचे 5 वाजले होते. आई सोफ्यावर बसली होती. टीव्ही चालू होती, पण तिचं लक्ष पिहूकडे होते. पिहू दारातून आत येते शांतपणे. आई तिरकस नजरेने पाहत, आज शाळेत सगळं छान झालं की आज पण त्या विदुराशीच मन गुंतून आली? स्नेहा रागाने, आई थांब. ताई आत्ता काय करते ते तिचं स्वतःचं आयुष्य आहे. तुला सतत टोमणे मारायला काय मजा वाटते गं? आई कडवटपणे, तुम्ही दोघी माझं नशीब फोडून मोकळ्या झालात. एका मुलीचं लग्न मोडलं आणि दुसरी तिच्या पाठीशी उभी. पिहू गंभीर पण शांत आवाजात, हो आई, माझं लग्न मोडलं, पण माझं आयुष्य नाही. आणि मी आता पुन्हा उभा राहत आहे.
कुणाच्या आधारावर हे तुला खटकतंय का? आई गप्प होते. स्नेहा पिहूच्या खांद्यावर हात ठेवते. पहिल्यांदाच पिहूच्या आवाजात ठामपणा जाणवतो. दुसऱ्या दिवशी विराट पिहूला टेक्स्ट करतो, तुमच्यासाठी कॉफी आणि थोडा वेळ राखून ठेवला आहे. पिहू थोडा वेळ विचार करते आणि मग होकार देते. संध्याकाळचे 5:30 वाजले होते. पिहू कॅफेत जाण्याची तयारी करत होती. चाफ्याचा सुगंध नावाचं छोटंसं शांत कॅफे. कॅफेमध्ये मंद मंद सुगंध, जुनी मराठी गाणी हलक्या आवाजात. फार लोक नाहीत. विराट आधीच तिथं पोहोचलेला होता. त्याचं लक्ष सतत दरवाजाकडे. तेवढ्यात पिहू येते. साध्या सुताच्या साडीत. चेहऱ्यावर थोडं संकोच. विराट तिला पाहून हळूच उभा राहतो. विराट हसून, मी वाट बघत होतो, पण मला खात्री नव्हती की तू येशील. पिहू हळू आवाजात, माझीही नव्हती. पण घरात शांतता नव्हती आणि मनातही. विराट तिला खुर्ची ओढून देतो. दोघं बसतात. काही क्षण शांततेत जातात. विराट येतो. दोघं चहा ऑर्डर करतात. वातावरण अजूनही हलकं होतं. विराट, हे कॅफे मला खूप आवडतंय. इथं कोणी घाई करत नाही आणि आवाज नाही. पिहू, माझ्या मनासारखं ठिकाण वाटतंय, कारण तिथं माणसं बोलतात पण ओरडत नाहीत. विराट हसतो. तुझं प्रत्येक वाक्य असं वाटतं जसं कोणी नकळत कविता लिहिलीय. पिहू थोडं गोंधळते. मी फारसं बोलत नाही, त्यामुळे लोकांना मी गंभीर वाटते. विराट, तू गंभीर नाहीस. तू फक्त स्पष्ट आहेस आणि आजच्या काळात ते दुर्मिळ आहे. दोघं चहा घेतात. पिहू खिडकीतून बाहेर बघते. पिहू, तुला खरं सांगू? मी इतक्या सहज कुणासमोर नाही बोलत. माझा अनुभव सांगतो की ज्या लोकांवर मी विश्वास ठेवला, त्यांनीच मला तोडून टाकलंय. विराट शांतपणे, मी वेगळ्या प्रकारे तुटलोय. पण एक मुलगी आहे ना माझ्या आयुष्यात, तिच्या डोळ्यात मी माझा पुनर्जन्म पाहतो आणि तीच मला जपायला शिकवते. पिहू, काव्या, तिचं बोलणं, तिचं लिहिलेलं पत्र मला खूप आवडलं. विराट, ती तुझं खूप ऐकते आणि तिच्यासारखं समजून घेणं मला शिकायचं आहे. पिहू काही वेळ काहीच बोलत नाही. मग एका हलक्या स्वरात विचारते. पिहू, विराट, तू मला काही विचारलेलं नाहीस, काही लादलेलंही नाहीस, पण मी तुला सांगू इच्छिते.
मी अजून कोणत्याही नात्यासाठी तयार नाही. माझं मन अजून घायाळ आहे आणि मी कोणावरही तसाच विश्वास टाकायला घाबरते. विराट, डोळ्यांत समजूतदारपणा, तू जी आहेस तशीच माझ्यासाठी महत्त्वाची आहेस. मी तुझ्यावर कोणतंही नातं लादणार नाही. फक्त एवढंच, तुझ्यासोबत संवाद चालू ठेवायचा आहे. बोलणं नसलं तरी एकत्र शांत बसता यावं एवढं पुरेसं वाटतं. चहा संपतो. सूर्य खाली जातो. दोघंही उठतात. कॅफेबाहेर निघतात. विराट हसतो. विराट, पुन्हा भेटायला आवडेल. तुझ्या वेळेनुसार. पिहू, हळू हास्य करत, कधीच ठरवून बोलणं झालं नाही माझं, पण कधीतरी होतंच. विराट, मी तिथंच असेन, बोलावण्याची गरज नाही. ते वेगळ्या दिशेने निघतात, पण त्यांच्या पावलांमध्ये समांतर चालणारा एक विचार आता तयार होत होता. कशी वाटली कथा? आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.